मांडवा येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. पुसद तालुक्यातील मांडवा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णव जयंती ग्रामपंचायत कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच अलका ढोले ह्या उपस्थित होत्या, तर प्रमुख पाहुणे पोलीस पाटील दत्तराव पुलाते, उपसरपंच विजय राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष सुधाकर चव्हाण, सोसायटी अध्यक्ष वसंत आडे, कारभारी तुकाराम चव्हाण, रमेश ढोले, कैलास राठोड, ग्रामपंचायत सदस्य गोपाल मंदाडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप आबाळे हे उपस्थित होते. या उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यावेळी ग्राम परिवर्तन समितीच्या दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी सतीश मंदाडे तर उपाध्यक्षपदी अमोल चव्हाण यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर चव्हाण यांनी केले, तर आभार कार्तिक धाड यांनी मानले. यावेळी बजरंग पुलाते, गजानन आबाळे, अविनाश आबाळे, राहुल जाधव, सतीश मंदाडे, सतीश चिरमाडे, प्रमोद पुलाते, सुधीर धाड, अक्षय डोळस, तेजस पुलाते, कार्तिक धाड, कृष्णा आबाळे, प्रद्युम्न आबाळे, अश्विन आबाळे तसेच इत्यादी ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.